बोला की.
कुठलं पॅनेल आहे, काय आहे?
वाघजाई देवी विकास पॅनेल मेरेवाडी.
मेरवेवाडी. अं, कोणतं पॅनेल विजय झाले?
हीच की वाघजाई देवी विकास पॅनेल.
कुणाचं पॅनेल आहे ते?
तसं काय अजून हे पक्ष नाही केलेलं, पक्ष नाही.
नेतृत्व कुणाचं आहे?
नाही, बाळासाहेब पाटला.
वाघजाई
वाघजाई विकास पॅनेल.
कशी निवडणूक झाली जरा सांगा व्यवस्थित.
म्हणजे
किती उमेदवार होते, काय होते, कोणकोणत्या पार्ट्या होत्या?
एक बिनविरोध झालेली आमची आणि आता सरपंच पदासाठी एक आणि चार चार सीटा लागलेल्या निवडणूक सीटा लागल्या, सगळ्याच लागल्या सीटा चार म्हणजे.
किती सीटा लागल्या तुमच्या वाघजाईच्या?
अचानक सहा झाल्या सरपंच पदासाठी.
सरपंच पदाचं विरोधक पॅनेलचं नाव काय?
त्यांच्या दोनच लागल्या. ज्योतिर्लिंग विकास पॅनल.
हे वाघजाई पॅनेल ना, मेरवेवाडी.
वाघजाई विकास पॅनल मेरेवाडी.
मेरवेवाडी ते वाघेरी, वाघेरी मेरवेवाडी.
हा, वाघेरी मेरेवाडी.
ग्रामपंचायत निवडणुकीत वाघेरी मेरवेवाडी येथील वाघजाई पॅ- पॅनेलचे जे उमेदवार आहेत ते विजय झालेले आहेत. त्यांचा जल्लोष जो आहे तो आपण कराड वार्ताच्या माध्यमातून पाहू शकता की आमदार बाळासाहेब पाटील यांचं नेतृत्व मानणारे हे पॅनेल आहे, वाघजाई पॅनेल मेरवेवाडी वाघेरी.